इथे पाव कप मुगाची डाळ घेतली. तुम्ही जी सालवाली हिरवी मुगाची डाळ असते ना ती सुद्धा घेऊ शकता. पाव कप एवढीच मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घेऊ शकता व कमी जास्त सुद्धा करू शकता. पाव कप एवढी आपल्याला लाल मसूर डाळ घ्यायची आणि पाव कप आपल्याला चणा डाळ घ्यायची. डाळीमध्ये मी आता इथे 4 डाळी घेतलेल्या आहेत, तुम्ही 5 डाळी सुद्धा घेऊ शकता. पिवळी मुगाची डाळ, त्याबरोबर सालवाली मुगाची डाळ किंवा ह्यामधली कोणती डाळ जरी तुम्हाला स्किप करायची असेल तरी सुद्धा ती तुम्ही स्किप करू शकता. नाश्ता तुम्हाला केवढ्या प्रमाणामध्ये बनवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही डाळी कमी जास्त करू शकता. मी इथे पाव पाव कप एवढ्या प्रमाणामध्ये 4 डाळी घेतल्या आहे. मुगाची डाळ, तूर डाळ, लाल मसूर डाळ आणि चणा डाळ घेतलेली आहे. डाळी आपल्याला धुवून 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवायच्या आहेत. तुम्ही रात्रभर भिजत ठेवला तरी सुद्धा चालतील. डाळ धुवून 4 तासासाठी भिजत ठेवली होती. डाळी अगदी छान फुलून आलेल्या आहेत. तुम्हाला सकाळी नाश्ता करायचा असेल तर तुम्ही आदल्या दिवशी रात्रभर जरी डाळ भिजत ठेवली तरी चालेल. तुम्हाला जर झटपट नाश्ता करायचा असेल कमी वेळामध्ये तर तुम्ही ह्या डाळी कोमट पाण्यामध्ये सुद्धा भिजत ठेवू शकता. 1 इंच आल्याचे तुकडे, 2 हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घातले. डाळीमधले जे पाणी होतं ना तेच पाणी मी काढून घेतलं. त्यातलं थोडंसं पाणी घालून आपल्याला ही डाळ मिक्सरला फिरवून छान याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. डाळ धुवून भिजत ठेवल्या की ते पाणी आपल्याला डाळ मिक्सरला फिरवताना त्यामध्ये घालता येतं. डाळ मिक्सरला फिरवून घेतली, अगदी छान बारीक याची पेस्ट जी आहे ना ती मस्त अशी तयार झालेली आहे. 4 पळी एवढे एका बाउलमध्ये मी हे पीठ काढून घेते. च्या पिठाला फर्मेंटेशनची अजिबात गरज नाही. चटणी करण्यासाठी मी इथे 4 चमचे सुकं खोबरं घेतलंय, 1 चमचा डाळ व थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरच्या काड्या, 2 हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, छोटासा चिंचेचा तुकडा आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. मी इथे चिंच घेतली, तुम्ही अर्धा लिंबू पिळून सुद्धा चटणीमध्ये घालू शकता. सुकं खोबरं घेतले त्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घेऊ शकता. कोथिंबीरच्या काड्या घातल्यामुळे चटणीला चव छान येते आणि रंगही छान येतो. असल्यास जरूर घाला. इथे आता हे सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं. थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. कोथिंबीरच्या काड्या असतील तर जरूर एकदा घालून चटणी करून बघा, चवीला अप्रतिम होते. या चटणीला रंग छान आलाय. आपली इथे चटणी तयार झाली. एका बाउलमध्ये मी ती काढून घेतली. आता आपण प्रकार दुसरा करतोय. शिल्लक असलेलं पीठ होतं ना डाळीचं ते मी ह्या बाउलमध्ये काढून घेतले. त्यामध्ये घातलंय अर्धा चमचे जिरं घातले, चवीनुसार मीठ घातले, अर्धा चमचा मीठ घालायचंय. एकदम छोटा कांदा मी जमेल तेवढा बारीक चिरून घेतलाय तो घालून घेतला. छोटा पाव चमचा चाट मसाला घातलाय. 2 चमचे एवढी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आपल्याला आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. या पिठामध्ये अजिबात मी पाणी घातलेलं नाही. मिक्सरला फिरवलेलं पीठ होतं ना तेच हे पीठ आहे. तर इथे आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचंय.
तुम्ही हवे असल्यास तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये भाज्या घालू शकता. कितपत मी घट्ट ठेवलेला आहे. आपण ह्या पिठापासून आप्पे करणार आहोत. तुम्ही या पिठापासून भजीसुद्धा करू शकता, ते मी तुम्हाला पुढे कसे ते सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आप्पे पात्रामध्ये 2-2 थेंब एवढं इथे तेल घालून घेतले. तेल घालून झालं की ते आपल्याला सगळीकडे असं लावून घ्यायचे. मी ब्रशने लावते, तुम्ही चमच्याने सुद्धा लावू शकता. तेल लावून झालं आप्पे पात्राला की आपल्याला आप्याचं मिश्रण घालताना गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. साईडने आपल्याला मिश्रण घालत यायचं आहे. आप्पेपात्रमध्ये जास्त गरम होतं म्हणून साईडने मिश्रण घालायचं आहे. एक एक चमचा एवढं हे मिश्रण मी घालून घेतलं. घालून झाल्यावरती आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि ह्यावरती 2 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. 2 मिनिटं आपण वाफ देऊन घेतला. 2 मिनिटं झाली, झाकण काढून घेते. वरून पूर्णपणे आप्पे कोरडे झाले की नंतरच आपल्याला हे आप्पे दुसऱ्या साईडने शेकवून घ्यायचे. मुलांचा टिफिन असू दे किंवा सकाळी नाश्त्याला किंवा रात्री स्वयंपाक करायला जरी कंटाळा आला, तुम्ही असे पौष्टिक पदार्थ करून खाऊ शकता. इथे आता आपण दुसऱ्या साईडने आप्पे शेकवून घेतोय. दुसऱ्या साईडने सुद्धा आप्पे शेकताना गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. दुसऱ्या साईडने आप्पे शेकताना तुम्ही वरून ब्रशने तेल लावू शकता किंवा तुम्हाला जर ब्रशने तेल लावायचं नसेल तर तुम्ही एक एक दोन दोन थेंब साईडने सुद्धा तेल घालून आप्पे शेकवू शकता. तुम्हाला ह्या पिठापासून भजी करायचे असेल तर तुम्ही ह्यामध्ये 1 ते 2 चमचा एवढं तांदळाचं पीठ घालून तुम्ही भजी सुद्धा करू शकता. कुरकुरीत असे भजी तयार होतात. आपण कोणतंही पीठ, रवा, सोडा, इनो वापरला नाही तरी सुद्धा आपले हे फक्त डाळीच्याच पिठापासून छान जाळीदार असे आप्पे तयार होतात. छान रंग आलेला आहे आणि आपले आप्पे अगदी दोन्हीकडून शेकले गेलेले आहेत. आपण ते आता काढून घेऊया. ह्याच पद्धतीत मी सगळे माझे आप्पे आहेत ते इथे करून घेते.